नमस्कार, मी गौरी Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. बारा जानेवारी याचा अर्थ आपल्या जिजाऊ मासाहेबांची जयंती. जेव्हा जेव्हा जिजाऊ मासाहेबांचा विचार मनामध्ये येतो तेव्हा तेव्हा भारताच्या कणखर स्त्रियांच्या परंपरेतील ती मुकुटमणी होते याची प्रकर्षानं जाणीव होते. खरं तर रोजच विचार मनामध्ये येतात, त्या भावना माझ्या शब्दामध्ये या काही ओळींमध्ये मी मांडायचा प्रयत्न करते. खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. खरं तर तू राजमाता आऊसाहेब जगतजननी या रयतेची. खरं तर तू राजमाता आऊसाहेब जगतजननी या रयतेची, परंतु थकली भागलेली मन जेव्हा जेव्हा तुझ्या पायाशी नतमस्तक होई, व्याकरणाच्या बेड्या तेव्हा गळून पडी. तुम्हीपासून तूचा प्रवास हा आपसुकच होई. खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. कुणीही यावं आणि काहीही करून जावं, कुणीही यावं आणि काहीही करून जावं, मोगलाईची ही सुरुवात तर नाही. खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. पोरशे असू देत, बदलापूर असू देत, दिल्ली असू देत किंवा मस्साजोग असू देत, पोरशे असू देत, बदलापूर असू देत, दिल्ली असू देत किंवा मस्साजोग असू देत, सुपुत्र आणि पिलावळ यातील फरक जेव्हा जेव्हा ठळक होईल, खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. रोजच्या जगण्यातील छोट्या छोट्या संकटांना घाबरणारे आम्ही, रोजच्या जगण्यातील छोट्या छोट्या संकटांना घाबरणारे आम्ही, आग्रा भेट, अफजल खान भेट, पन्हाळ्याचा वेढा अशा असंख्य संकटांना तू कसं बरं तोंड दिलं असशील याचा विचार जेव्हा जेव्हा मनामध्ये येई, खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. मोर्चे निघतात, मिरवणुका होतात, निवडणुका होतात, मोर्चे निघतात, मिरवणुका निघतात, निवडणुकाही होतात, परंतु तुझं आणि तुझ्या सुपुत्रांचं कोणत्याही अंधश्रद्धेला आणि भेदभावाला थारा न देणारं, परंतु तुझं आणि तुझ्या सुपुत्रांचं कोणत्याही अंधश्रद्धेला आणि भेदभावाला थारा न देणारं स्वराज्य जेव्हा जेव्हा आठवणीत येईल, खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही. चार माणसाचं कुटुंब, चार खोल्याचं घर, चार पैशाची नोकरी किंवा व्यवसाय. चार माणसाचं कुटुंब, चार पैशाची नोकरी किंवा व्यवसाय, चार खोल्याचं घर, हे सांभाळताना जेव्हा जेव्हा आमची दमछाक होईल, खरं सांगते जिजाऊ, एक दिवस असा जात नाही की तुझी आठवण येत नाही.
माझ्या या ओळी, माझ्या या भावना तुम्हाला आवडल्या का, तुमच्यापर्यंत पोहोचल्या का, ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की शेअर करा आणि Asmi या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण Asmi या मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला खूप विविधता असणारे विषय पाहायला मिळत आहेत.